उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे, तर आता थंड काहीतरी प्यायचं आहे, तर पौष्टिक अशी आपण एकदम थंडगार अशी थंडाई तयार करणार आहोत आणि ही महाराष्ट्रीयन स्टाईल आपण बनवलेली आहे. त्याचबरोबर आपण होळीनिमित्त महाराष्ट्रीयन स्टाईल maharashtrian malpua बनवत आहोत. दोन्ही रेसिपी अगदी पौष्टिक आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पौष्टिक पदार्थ तुम्हाला पाहता येतील. सुरुवातीला आपण थंडाईचे इथं साहित्य भिजवून ठेवणार आहोत अगोदर. त्यासाठी मी एका बाउलमध्ये मोठ्या खडीसाखर घेतलेली आहे. ही स साधारण सव्वाशे ग्रॅम खडीसाखर आहे आणि खडी खडीसाखर आपण इथं घेतलेली आहे. इथं मी थंडाईसाठी पंचवीस बदाम घेतलेले आहेत, दहा काजू घेतलेले आहेत, दोन चमचे मगजबी घेतलेला आहे आणि दोन चमचे आपण आता यामध्ये खसखस घालत आहोत. खसखस खूप उष्ण असते, अशी भिजवून खाल्ली तर ती थंड पडते. आता यामध्येच आपण आठ ते दहा पिस्ते घेतलेले आहेत, ते पण आपण सोलून घेतलेले आहेत आणि त्यामध्येच आपण त्यात घालणार आहोत. इथं मी दोन चमचे अख्खी बडीशेप घेतलेली आहे, ती यामध्ये आपण भिजवणार आहोत. आता आपण यामध्ये थोडे खडे मसाले घालणार आहोत. इथं मी दहा हिरवी वेलची घेतलेली आहे, थोडीशी अगदी दालचिनी घेतलेली आहे, आठ ते दहा काळी मिरी घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ घालणार आहोत आपण. आणि हे सगळं मी अगोदर खलबत्त्यामध्ये आता कुटून घेणार आहोत थोडंसं बारीक, म्हणजे त्या मसाल्याबरोबर सगळं भिजलं गेलं पाहिजे. सगळ्या ड्रायफ्रूट्समध्ये उष्णता फार असते, ते भिजवून खाल्ले तर ते थंड पडतात, त्यामुळे आपण इथं सगळे ड्रायफ्रूट्स भिजवून घेणार आहेत, त्यामुळे ते सगळे ड्रायफ्रूट्स थंड होणार आहेत. हा जो गरम मसाला आपण जो कुटून घेतलेला आहे तोही त्यामध्ये आपण घालून घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपण पाणी घालून भिजवून ठेवणार आहे. साधारण तीन ते चार तास छान भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळे ड्रायफ्रूट्स मऊ झाले पाहिजेत आणि आपली एकदम पेस्ट एकदम फाईन झाली पाहिजे. साधारण थोडंसं कोमट पाणी घातलं तर हे लवकर भिजतं. यामध्येच तुम्ही गुलाब पाकळ्याही घालू शकता, मला मिळाल्या नाहीत त्यामुळे मी गुलाब पाकळ्या इथं अवॉइड केलेल्या आहेत, पण गुलाब पाकळ्याही खूप शांत असतात किंवा यामध्ये नंतर तुम्ही गुलकंद घातला तरीही चालू शकतो. आता हे झाकण ठेवून आपण साधारण तीन ते चार तास भिजवून घेणार आहोत. चला तर तोपर्यंत आपण मालपुवा तयार करायची तयारी करूया. इथं साधारण मी अर्धा पावशेर गूळ चिरून घेणार आहे आणि तो आपण पाण्यामध्ये भिजवणार आहोत. आता मालपुवा हा अत्यंत पौष्टिक आणि पारंपरिक पदार्थ आहे. कोकणामध्ये हा जास्तीत जास्त बनवला जातो, परंतु हा आता सध्या सगळीकडं महाराष्ट्रभर सगळीकडेच बनवला जातो. जर कधी होळीला पोळी करता आली नाही तर तुम्ही अशी मालपुवा केला तरीही चालू शकतो किंवा कधी नाश्त्याला जरी असा बनवला तरीही चालू शकतो. अत्यंत पौष्टिक पदार्थ आहे हा.
गूळ पाण्यामध्ये मऊ होतोय तोपर्यंत आपण पिठांची तयारी करून घेऊया. इथं मी मोठ्या बाउलमध्ये एक कप मेजरिंगचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थ्री फोर्थ कपचा जो कप असतो त्या त्यानुसार आपण चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सगळ्यात छोटा जो कप असतो त्यानुसार आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही कशा पद्धतीनं पाहिजे ते तुमच्या पद्धतीने घेऊ शकता. आता यामध्ये गव्हाचं पीठ आहे, डाळीचं पीठ आहे आणि तांदळाचं पीठ आहे आणि याला चव येण्यासाठी आपण अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि यामध्येच आपण सुंठ पावडर घालणार आहोत. मी तर सुंठ पावडर दोन चमचे मोठे भरून घातलेले आहे. सुंठ पावडरीचा वास छान येतो. आता यासाठी आपण एक मसाला तयार करतोय. त्यासाठी आपण बडीशेप, वेलची आणि जायफळ थोडंसं म खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. त्यामुळे एकदम खमंग असे आपले मालपुवे तयार करणार होणार आहेत आणि गूळ असल्यामुळं त्याला खूप छान टेस्ट येते. आता हा मसाला आपण मध्ये दातामध्ये येऊ नये म्हणून चाळून घेणार आहोत. इथं मी गाळणीनं हे सगळा मसाला चाळून घेतलेला आहे. पिठाची तयारी झालेली आहे आणि गूळही छान आपला वितळलेला आहे. तर आपल्याला लागेल तसं त्यामध्ये गुळाचं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेणार आहोत. इथं मी गुळाचं पाणी गाळून का घेते तर मध्ये एखादा गुळाचा खडा आला तर तो दा पीठ घट व्यवस्थित होणार नाही म्हणून आपण गाळून घेणार आहोत, कारण आपण हे उकळलेलं नाही आहे पाणी. पाणी अगदी थोडंसं बेता बेतानं ओतायचं, नाहीतर जास्त झालं तर पीठ पातळ होऊ शकतं. इथं पाहू शकता मी कसं कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. इथं मी तुम्हाला डावानं दाखवते, पळीनं ओतून दाखवते. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. थोडं आपलं डोशाचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. आणि आता आपण मालपुवे तयार करायला घेऊया. मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि भरपूर असं तेल लावलेलं आहे. इथं आपण नॉनस्टिकचाच तवा वापरायचा आहे, कारण गव्हाचं पीठ आहे आणि त्यामध्ये गूळ आहे, तर बाकीच्या दुसऱ्या तव्यामध्ये तुम्ही जर केलं तर ते खाली चिकटून बसू शकतं, उलटायला येत नाही. जशी आपण बेसनची पोळी करतो त्या पद्धतीनं आपण असं पीठ पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं मी खसखस घातलेली आहे. खसखशीनं खूप छान टेस्ट येते आणि दिसायलाही सुंदर दिसतात आपले मालपुवे. आणि हे मालपुवे खूप जास्त पातळ नसतात, थोडेसे असे जाडसरच असतात, कारण गूळ आहे आणि गव्हाचं पीठ आहे त्यामुळे चव एकदम छान लागते थोडेसे जाडसर ठेवले तर. ह्याला बघा छान जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. तर आपण थोडंसं तेल लावून उलटं करून घेणार आहोत. हलक्या हाताने एकदम उलटं करायचं, नाहीतर खाली चिकटलेलं असलं तर उलटायला त्रास होतो थोडासा. आता आपण तेल लावून दोन्ही साईडनं छान भाजून घेणार आहोत आपले हे मालपुवे. आणि आपण असे कागदावरती किंवा केळीच्या पानावरती तुम्ही काढू शकता. खाली कागद किंवा केळीचं पान ठेवा, नाहीतर चिकटायची शक्यता असते फार. याच पद्धतीनं आपण सगळे मालपुवे तयार करून घेणार आहोत. मालपुवा हा अतिशय पौष्टिक आहे. प्रोटीन प्रू भरपूर प्रमाणात यामध्ये प्रोटीन आहे. यामध्ये गव्हाचं पीठ आहे आणि डाळीचं पीठ आहे, शिवाय यामध्ये गूळ आहे, परंतु यामध्ये कॅलरीज भरपूर असतात, त्यामुळे बेतानं खाल्लेलंच चांगलं. परंतु सणासुदीला असं खाल्लं खाल्लंच पाहिजे, आपली संस्कृती जपलीच पाहिजे, त्यासाठी असे पदार्थ आपण केलेच पाहिजेत. साधारण एक एक कप गव्हाच्या पिठामध्ये साधारण माझे पाच ते सहा मोठे मोठे मालपुवे तयार झालेले आहेत.
जे राहिलेले पीठ आहे त्यामध्ये मी थोडासा सोडा घातलेला आहे वेगळा प्रयोग म्हणून आणि हे सगळं पीठ आपण तव्यावरती ओतून दिलेलं आहे. जे पॅनकेक तयार केले जातात त्यामध्ये सोडा घातलेला असतो आणि हे बघा सोडा घातल्यामुळं अगदी फुगून आलेला आहे हा मालपुवा, परंतु बिन सोड्याचाच मालपुवा छान टेस्टी लागतो आणि कुरकुरीतही लागतो. चला तर या होळीला तुम्ही असे पौष्टिक मालपुवे नक्की तयार करा. तर आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. छान एकदम सजवून नक्कीच न्याहारीला किंवा जेवणासाठी बनवून तुमच्या घरातील लोकांना नक्की द्या किंवा लहान मुलांना तर देण्यासाठी अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे हा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. आणि हा होळीचा पौष्टिक पदार्थ आवडला असेल तर एक लाईक तर केलाच पाहिजे ना तुम्ही, तर नक्कीच रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आपण आता पुढचा पदार्थ पाहूया, पौष्टिक अशी थंडगार थंडाई. साधारण हे ड्रायफ्रूट्स भिजवून तीन ते चार तास झालेले आहेत, छान भिजलेले आहेत. तर आता आपण थंडाईचा जो मसाला असतो तो आपण तयार करून घेऊया. बरेच लोक कोरडाच मसाला तयार करतात, परंतु तो उष्ण राहणार कारण की त्या ते ड्रायफ्रूट्स आपण भिजवलेले नसतात. असे हे ड्रायफ्रूट्स भिजवून घेतले तर त्यातली उष्णता पूर्ण कमी होते आणि ते खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला त्याची पौष्टिकता जास्त वाढते आणि त्याचा जास्त उपयोग आपल्या शरीराला होऊ शकतो.
हे पाण्यामधली खसखस
आपल्याला काढता येत नाही, त्यासाठी आपण असं गाळण्यानं सगळी खसखस आणि बाकीचे जे गरम मसाले ते सुद्धा वाटून घेतलेले आहेत तेही काढून घेणार आहोत. आणि हेच पाणी आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत, कारण की त्यामध्ये आपण खडीसाखरसुद्धा भिजवलेली आहे. खडीसाखर ही खूप थंड असते, खडीसाखर घातल्यामुळं अजून थंडाई आपली थंड होणार आहे. असा छान एकदम पेस्ट करून घ्यायची. जेवढी तुमची पेस्ट बारीक असेल, जेवढा तुमचा थंडाईचा मसाला बारीक वाटलेला असेल तेवढी तुमची थंडाई छान टेस्टी होणार आहे. हा मसाला साधारण मी तीन ते चार वेळेला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. तेच खडीसाखरेचं पाणी घालून घालून आपण छान वाटून घेतलेलं आहे. आता हा एक्स्ट्राचा जो मसाला आहे तो आपण असा बरणीमध्ये भरून ठेवून कधीही ज्यावेळेला आपल्याला वाटेल त्यावेळेला आपण अशी थंडाई तयार करू शकतो. हा माझा मसाला खूप जास्त तयार झालेला आहे, त्यामुळे असा काचेच्या एअरटाईट डबीमध्ये मी भरून ठेवणार आहे आणि ज्यावेळेला नंतर लागेल त्यावेळेला मी बाकी राहिलेल्या मसाल्याची थंडाई करणार आहे. आता फक्त मी दोन ग्लास थंडाई बनवणार आहे. त्यासाठी मी राहिलेला जो मसाला आहे तो आपण एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये साधारण एक महिनाभर छान टिकू शकतो. जर मसाला ठेवायचाच झाला तर तो फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. चला तर आपली थंडगार आपण अशी थंडाई कशी बनवायची पाहूया. आपला थंडाईचा मसाला तर तयार झालेला आहे. तर आता आपण इथं ज्युसरचं जे भांडं असतं त्यामध्ये मी दोन ग्लास दूध घेतलेलं आहे आणि हे दूध उकळवून थंड करून फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चार ते पाच चमचे आपला थंडाई मसाला घातलेला आहे आणि तुम्हाला जेवढं थंड पाहिजे तेवढे आपण बर्फाचे कडे घातलेले आहेत आणि मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलेलं आहे हे सगळं मसाला आणि दूध. तर थंडगार थंडाई आपण सर्व करूया. उन्हाळ्याच्या या दाहकत्या उन्हामध्ये अशी थंडगार थंडाई कोणी तयार करून दिली तर किती छान वाटेल ना.
ग्लासमध्ये सुरुवातीला आपण बर्फ टाकून घेतलेला आहे आणि ते आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली थंडाई आपण यामध्ये सगळी ओतून घेतलेली आहे. इथं मी गाळणार नाही का तर एवढे ड्रायफ्रूट्स आपण त्यामध्ये घातलेले आहेत, गाळून त्यातले सगळे पौष्टिकता कशासाठी घालवायची यासाठी मी गाळलेलं नाही. आपण त्या दुधामध्ये सगळं मी ठेवलेलं आहे आणि वरून आपण त्यामध्ये पिस्त्याचे थोडेसे बारीक किसून घेतलेला पिस्ता आहे तो वरून आपण सर्विंगमध्ये घालणार आहोत. यामध्ये तुम्ही केशरही घालू शकता आणि वरून छान गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. यामध्ये तुम्ही गुलकंदसुद्धा घालू शकता. यामध्ये तुम्हाला अजून थोडं गोड पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा मधही घालू शकता. उन्हाळ्यामध्ये एक ग्लास थंडाई पिल्याने तुमचं शरीर आतून जास्त थंड राहतं. थंडाईमध्ये दूध आणि ड्रायफ्रूट्स असल्याने यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि ओमेगा थ्री ही जीवनसत्वे आढळतात. ही मेंदूसाठी अतिशय चांगली आहेत. उन्हाळ्याच्या हंगामामध्ये उष्णतेवर मात करण्यासाठी थंडाई ही पिलीच पाहिजे. थंडाईमधील सुकामेवा आणि बडीशेप हे दाहक विरोधी असतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही थंडाई करून नक्कीच या उन्हाळ्यामध्ये ट्राय करा. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. नक्की या दोन्ही रेसिपी ट्राय करून पहा. परत भेटू अशाच एका तडफदार रेसिपीसह. धन्यवाद.